डॉक्टर निधीने आपल्या नवऱ्याला डॉक्टर अभयला फोन लावला आणि म्हणाली, जेवण करून झालं असेल तर पटकन हॉस्पिटलमध्ये ये. आत्ताच एक हार्ट पेशंट आला आहे. त्याची परिस्थिती खूपच गंभीर आहे आणि तुमच्या गावातलं पेशंट आहे. प्राजक्ता नाव आहे तिचं. प्राजक्ता नाव ऐकताच डॉक्टर अभयचं काळीज धडधड करू लागलं, कारण प्राजक्ता तर त्याचं पहिलं प्रेम होतं. डॉक्टर निधी म्हणाली, तू ओळखतो काय या नावाच्या महिलेला? तुझ्या गावची मुलगी आहे. पस्तीस वर्षाच्या आसपास तिचं वय आहे. तू म्हणत असशील तर मी ॲडमिट करून घेते. अभयने आत्ताशी अर्धच जेवण केलेलं होतं. तो गडबडीत म्हणाला, ॲडमिट करून घे आणि तिच्यावर ट्रीटमेंट सुरू कर. मी दहा मिनिटात पोहोचतो. अभयने जेवण मध्येच सोडून दिलं होतं. त्याने पटकन कपडे घातले आणि धावतच गाडीजवळ पोहोचला. मग गाडी स्टार्ट करून वेगाने हॉस्पिटलकडे निघाला. एक वेळ होती जेव्हा प्राजक्तामध्ये त्याचा जीव अडकला होता. अभय आणि प्राजक्ता लहानपणापासून एकत्र खेळून मोठे झाले होते. दहावीच्या वर्गात जाण्यापर्यंत कधी ते दोघे एकमेकांना पसंत करू लागले हे त्यांना देखील समजलं नाही. एकमेकांवर एवढं प्रेम करत होते की दोघांनीही एकत्र आयुष्य घालवायचं वचन घेतलं. दुसरं कोणाचं होणार नाही असं एकमेकांना वचन दिलं. बारावी पास झाल्यानंतर प्राजक्ता पुढचं शिक्षण घेऊ शकली नाही, कारण गावामध्ये कॉलेज नव्हतं. प्राजक्ता गरीब घरातील मुलगी होती, त्यामुळे शहरातल्या कॉलेजमध्ये जाऊन शिक्षण घेणं त्यांच्या सामर्थ्याबाहेरचं होतं. अभयचे वडील सरकारी कर्मचारी होते. तो खात्यापित्या घरचा मुलगा होता, म्हणून बारावी पास झाल्यानंतर तो पी एम टीच्या तयारीसाठी शहरात निघून गेला. पण जेव्हा तो गावी यायचा तेव्हा दोघेही लपून छपून भेटत होते. एकमेकांसोबत वेळ घालवून जुन्या आठवणींना उजाळा देत होते. प्राजक्ता तीन भावंडांमध्ये सर्वात मोठी होती. तिचे वडील ती लहान असतानाच देवाघरी गेले होते. शेतमजुरी करून आई घर चालवत होती. बारावीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर प्राजक्ता गावातल्या महिलांचे कपडे शिवून आईला मदत करत होती, जेणेकरून तिची छोटी भावंड शिकू शकतील. दिवस असेच निघून जात होते आणि दुसरीकडे खूप कष्ट करून अभयने पी एम टी पूर्ण केलं आणि डॉक्टरचे शिक्षण घेण्यासाठी दिल्लीला निघून गेला. मग काही दिवसानंतर त्याचं सगळं कुटुंब शहरात जाऊन राहू लागलं. तो दिल्लीला जाण्याआधी प्राजक्ताला भेटून म्हणाला, तू माझी वाट बघ, मी डॉक्टर झालो की तुला माझी बायको बनवून माझ्याबरोबर घेऊन जाईन. अभय म्हणजे प्राजक्ताची आशा होती. प्राजक्ताचा प्रत्येक विचार, प्रत्येक स्वप्न अभयच्या आठवणीने सुरू होत होतं आणि त्याच्यावरच संपत होतं.
पण दिल्लीला गेल्यानंतर तो परत आलाच नाही. दिल्लीमध्ये अभयची ओळख निधीशी झाली. ती सुद्धा अभयप्रमाणे एम बी बी एस करत होती. ती खूप श्रीमंत घरातील होती. तिचे वडील देखील डॉक्टर होते आणि त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल होतं. ती आपल्या वडिलांची एकुलती एक मुलगी असल्यामुळे वडिलांनंतर सगळी संपत्ती निधीची होणार होती. निधी म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी होती. श्रीमंत तर होतीच, पण त्याचबरोबर खूप सुंदर देखील होती. गावातील उंच, भरदार आणि दिसायला सुंदर असणारा अभय तिच्या मनात भरला. ती हळूहळू अभयच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागली. अभय देखील तिच्या सुंदरतेच्या मोहात अडकला. अभयच्या मनाला लोभ आला होता, कारण डॉक्टर झाल्यावर त्याचं आयुष्य पूर्णपणे सेट होणार होतं. निधीच्या वडिलांचं करोडो रुपयांचं हॉस्पिटल लग्नानंतर अभयचं होणार होतं. अभय गरीब प्राजक्ताच्या प्रेमाला विसरला होता. आता त्याचं जग फक्त निधीच्या आजूबाजूला फिरत होतं. पण गावाकडे राहणाऱ्या प्राजक्ताला या सगळ्या गोष्टींची काहीच कल्पना नव्हती. ती दिवसेंदिवस वाट पाहत होती. हळूहळू पाच वर्ष निघून गेली, पण अभय परत आला नाही. अजून दोन वर्ष गेली आणि एक दिवस प्राजक्ताला समजलं की अभयने एका डॉक्टर मुलीशी लग्न केलं आहे आणि आपला संसार वसवला आहे. त्या दिवशी प्राजक्ता खूप रडली होती. शेवटी तिला सहन झालं नाही म्हणून ती अभयला भेटण्यासाठी आली. अभय त्यावेळी हॉस्पिटलमध्ये होता आणि प्राजक्ताला पाहून घाबरला. त्याने तिला एका एकांत जागी नेलं आणि माफी मागत म्हणाला, सॉरी, मला माफ कर, मी तुला दिलेला शब्द पाळू शकलो नाही. तेव्हा उदास मनाने प्राजक्ता म्हणाली, पण मी दिलेला शब्द पाळणार. आयुष्यभर फक्त तुझीच होऊन जगण्याचं वचन दिलं होतं ना? मी तर तुझी होऊ शकले नाही, पण माझ्या आयुष्यात आता दुसरं कोणीच येणार नाही. तो आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत म्हणाला, तू वेडी झाली आहेस का? डोंगरा एवढं मोठं आयुष्य तू एकटी कसं काढणार? प्राजक्ता अभयकडे पाहून म्हणाली, आमच्यासारख्या गरिबांची खूप मोठी स्वप्न नसतात. सकाळ संध्याकाळ दोन घास खायला मिळालं की रात्री चांगली झोप लागते. असंच एक एक रात्र घालवत आयुष्यही निघून जाईल. अभय म्हणाला, एकटी राहून मला आयुष्यभर शिक्षा देणार आहेस का? तो तिला रागीट नजरेने पाहू लागला. प्राजक्ता शांतपणे म्हणाली, मी काहीही करेन, पण तू तुझ्या मनाला लावून घेऊ नकोस. तू कष्ट करून डॉक्टर झाला आहेस. तुझी लाईफ पार्टनर देखील डॉक्टर असायलाच हवी होती. मला तुझ्याबद्दल कोणतीच तक्रार नाही. आणि तसंही आमच्यासारख्या गरिबांचे नशीब नसतं. ते तर तू उगाचच खोटी स्वप्न दाखवली होतीस. ती परत जायला लागली. तुझ्यासाठी मी एक चांगला मुलगा बघेन. तुझ्या लग्नासाठी जेवढा खर्च येईल तेवढा मी करेन, पण प्लीज तू लवकर लग्न कर. शेवटचं जाता जाता ती मागे वळून म्हणाली, असा विचारसुद्धा करू नकोस. या हृदयात तुला जागा दिली होती आणि आता या हृदयात दुसरं कोणीतरी येऊन त्याला घाण करू शकत नाही.
तू टाइमपास केला होता, पण प्राजक्ताने खरं प्रेम केलं होतं आणि करत राहील. Good bye. Prajakta परत गेली होती, पण अभयच्या मनावर एक ओझं ठेवून गेली होती. तिला शेवटचं भेटून दहा वर्ष झाली होती, तरी देखील मनावरचं ओझं कमी झालं नव्हतं. तो जेव्हा एकटा असायचा तेव्हा ती हवेचा झोका होऊन त्याच्या विचारांमध्ये यायची आणि मग भरलेल्या डोळ्यांनी त्याला विचारायची, ऐकलं का, मी आजसुद्धा तुझी वाट पाहत आहे, तू येणार का? तो कधीच आपल्या वाडवडिलांच्या गावी परत गेला नव्हता, पण गावातल्या सगळ्या बातम्या त्याला माहीत होत्या. त्याला ठाऊक होतं प्राजक्ताने आपल्या लहान बहिणीचं आणि भावाचं लग्न केलं आहे, पण ती स्वतः अजूनही कुमारी आहे आणि आता प्राजक्ताला भेटायचं हे ऐकूनच त्याचं मन घाबरलं होतं. स्वतःबद्दल घृणा वाटू लागली होती. त्याचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. विचित्र गोष्ट म्हणजे तो हृदयाचा डॉक्टर होता, पण एका कोमल हृदयाला तोडण्याचं पाप त्याच्या डोक्यावर होतं. त्याला प्राजक्तापासून कायमचं दूर राहायचं होतं, पण अचानक ती हृदयविकार पेशंट म्हणून त्याच्याच हॉस्पिटलमध्ये आली होती. अभय वेगाने गाडी चालवत हॉस्पिटलमध्ये पोहोचला. डॉक्टर निधी त्याला रिसेप्शनवरच भेटली. तिने अभयला पाहताच सांगितलं, तिला ॲडमिट केलं आहे. डॉक्टर कला तिला चेक करत आहेत. तिची परिस्थिती खूपच नाजूक आहे. एका पाठोपाठ दोन अटॅक आले आहेत, पण आश्चर्य आहे की अशा परिस्थितीतही ती वाचली आहे, कारण एवढं मोठं ब्लॉकेज झाल्यानंतर कोणीही पेशंट वाचू शकत नाही. अभय धावतच त्या वॉर्डसमोर पोहोचला जिथे प्राजक्ताची आई आणि लहान भाऊ बसले होते. अभयला पाहताच प्राजक्ताची आई रडत म्हणाली, बाळा अभय, प्राजक्ताला वाचव. गावातल्या सरकारी हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की तिला मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, पण माझ्याजवळ एवढे पैसे नव्हते म्हणून तुझ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आले आहे. अभयने काहीही न बोलता प्राजक्ताच्या वॉर्डमध्ये प्रवेश केला. डॉक्टर कला त्याला पाहताच म्हणाल्या, बरं झालं सर तुम्ही आलात. मी त्यांना एक इंजेक्शन दिलं आहे आणि काही टेस्ट केल्या आहेत, पण त्यांच्या श्वासामध्ये अजूनही फरक पडलेला नाही. बघा, ऑक्सिजन लावलेला आहे तरीसुद्धा त्या किती धापा देत आहेत. अभय म्हणाला, डॉक्टर कला तुम्ही जाऊ शकता, मी बघतो. डॉक्टर कला जाता जाता म्हणाल्या, सर, एका महिलेचं हृदय एवढं खराब मी आजपर्यंत पाहिलं नाही. माहीत नाही त्या कोणत्या प्रकारच्या नशेत आहेत. अभयला माहीत होतं प्राजक्ता कोणत्या नशेत आहे. ती प्रेमाच्या नशेत होती आणि त्याच नशेमुळे तिचं हृदय अशा अवस्थेत पोहोचलं होतं. डॉक्टर कला गेल्यानंतर अभयने प्राजक्ताला निरखून पाहिलं. तिचे डोळे बंद होते आणि ती थांबून थांबून झटक्याने श्वास घेत होती. अभयने तिला व्हेंटिलेटरवर ठेवलं म्हणजे श्वास घ्यायला ती मशीन मदत करेल. अचानक प्राजक्ताने डोळे उघडले आणि जेव्हा तिची नजर अभयवर पडली तेव्हा ती हळूहळू तिचा श्वास सामान्य होऊ लागला.
काही वेळात तिचा श्वास पूर्णपणे नॉर्मल झाला. कळत नव्हतं हा व्हेंटिलेटर मशीनचा चमत्कार होता की अभयला पाहून घडलेला चमत्कार. जेव्हा अभय आणि प्राजक्ताची नजरानजर झाली तेव्हा अभयने नजर चुकवली. प्राजक्ताने त्याला हाताने जवळ बोलावलं आणि तोंडावरचा मास्क काढायला सांगितला. अभय म्हणाला, आत्ताच नको, मास्क तसाच राहू दे. पण प्राजक्ता स्वतःच मास्क बाजूला करण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा शेवटी अभयला तिचा ऑक्सिजन मास्क काढावा लागला. तो म्हणाला, कृपया व्यवस्थित उपचार करू दे. ती उदास हसून म्हणाली, कसा आहेस तू? तो तडफडून म्हणाला, मी ठीक आहे, पण तू ठीक नाहीस. तू हे स्वतःचं काय करून घेतलंस? ती छताकडे पाहून म्हणाली, मला निरोप दे. अभयच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तो म्हणाला, कृपया प्राजक्ता असं बोलू नकोस. प्राजक्ता त्याच्या डोळ्यामध्ये पाहून म्हणाली, मी खूप थकले आहे. आता अजून जगायचं नाही. आता मला या जगाचा निरोप घेऊ दे. तो म्हणाला, प्लीज मला माफ कर. मी तुझा गुन्हेगार आहे. या प्रवासात रस्ता भरकटलो होतो. प्राजक्ता भरल्या डोळ्यांनी हसली आणि पुन्हा म्हणाली, मी सांगितलं होतं ना, मनावर कोणतंही ओझं ठेवू नकोस. तुझी कोणतीही चूक नाही. मी चुकीची होते. मला बदलता येत नाही आणि विसरताही येत नाही. अभय म्हणाला, नाही, तू चुकीची नाहीस. मीच विश्वासघातकी आहे. तुला धोका देऊन मी जरासुद्धा आनंदी राहू शकलो नाही. नेहमी वाटतं हृदयावर एक मोठा दगड ठेवला आहे आणि तो माझा जीव घेत आहे. हृदयाचा डॉक्टर असून देखील मी हा भार कमी करू शकलो नाही. आज मला जाणीव झाली आहे की जगण्यासाठी फक्त पैसाच नाही, समाधान पण हवं आहे आणि माझ्या या हृदयाला समाधान कधीच मिळालं नाही. प्राजक्ताने हाताच्या इशाऱ्याने त्याला जवळ बोलावलं. मग त्याचा हात पकडून म्हणाली, देव साक्षी आहे, मी तुला कधीच श्राप दिला नाही. तू मला भेटला नाहीस हे माझं नशीब होतं. मी देवाला नेहमी एकच मागितलं की तुला खुश ठेवावं, पण तुझ्यासाठी प्रार्थना करण्यासाठी आता माझे श्वास कमी पडू लागले आहेत. आता मला जायला हवं. तू मला निरोप दे. कदाचित तुला पाहण्यासाठी माझा जीव अडकला होता. एवढं म्हणताच पुन्हा तिचा श्वास जोरजोरात वाढू लागला. अभयने पटकन तिला पुन्हा व्हेंटिलेटर लावला. खूप प्रयत्न केल्यानंतर तिचा श्वास पुन्हा सामान्य होऊ लागला. मग प्राजक्ताच्या खूप साऱ्या टेस्ट केल्या. खूप ठिकाणी ब्लॉकेज होते. पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त ब्लॉकेज होते. अभयने स्टंट लावण्याऐवजी प्राजक्ताच्या हृदयाची बायपास सर्जरी करणे योग्य समजले.
अभय स्वतःच एक अनुभवी हृदय सर्जन होता, तरीसुद्धा प्राजक्ताच्या हृदयाच्या ऑपरेशनसाठी त्याने एक अत्यंत अनुभवी सर्जनला बोलावले होते, कारण तो स्वतः हे ऑपरेशन करू शकत नव्हता. दोन दिवसांनी सर्जरी ठरवली गेली होती आणि त्या दरम्यान प्राजक्ताला औषधे दिली जात होती. हळूहळू तिच्या स्थितीत सुधारणा होत होती. एके रात्री ती व्हेंटिलेटरवर गाढ झोपेत होती. त्यावेळी अभय तिच्या तपासणीच्या रिपोर्टवर लक्ष देत होता. अचानक प्राजक्ताच्या श्वासांची गती कमी होऊ लागली. अभय तातडीने तिच्याकडे धावला आणि ऑक्सिजन सप्लाय तसेच मॉनिटरिंग मशीन तपासायला लागला. अचानक प्राजक्ताने एक हात थोडासा वर करून अभयकडे असा हलवला, जसा शाळेच्या सुट्टीनंतर घराकडे जाताना बाय करतात. ती अत्यंत वेदनेच्या दरम्यान देखील अभयकडे एक विचित्र हसण्यासोबत पाहू लागली, जणू ती म्हणत असावी, अलविदा मित्रा. अभयला काही समजण्याच्या आधीच मॉनिटरिंग मशीनवरील रेषा स्थिर होऊन सरळ होऊ लागल्या आणि प्राजक्ताच्या डोळ्यांची दृष्टी स्थिर झाली. ती या जगातून आपल्या प्रवासाची समाप्ती करून गेली. अभय एकटा तिच्या हृदयाला पुन्हा सुरू करण्यासाठी विविध प्रयत्न करत होता, पण हे प्रयत्न निष्फळ ठरले. दुसऱ्या दिवशी प्राजक्ताचे शरीर तिचा भाऊ आणि आईकडे सोपवले गेले. आई आणि भाऊ रडत तिच्या मृत शरीराला घेऊन गेले. अभय आपली पत्नी आणि स्टाफसमोर पूर्णपणे शांत होता, जणू काही अनोळखी पेशंट मरण पावला आहे. पण त्याच्या अंतःकरणात एक गहन अस्वस्थता होती. अभय दुसऱ्या दिवशी प्राजक्ताच्या अंतिम यात्रेत सहभागी झाला. दोघे जिवंत असताना एकत्र येऊ शकले नाहीत, पण मृत्यूनंतर तो तिच्या अर्थीच्या अगदी जवळ होता. अंतिम संस्कार झाल्यावर सर्व लोक आपल्या घरी परत गेले, पण अभय हृदयावर भार घेऊन चितेजवळ एकटा बसून राहिला. आता प्राजक्ताला जाऊन दहा वर्षांचा कालावधी झाला आहे, पण अभयच्या हृदयावरचा भार अजूनही कमी झालेला नाही. तो अजूनही एकटा बसला की त्याच्या मनावरचा भार वाढू लागतो. मित्रांनो, एक व्यक्ती कितीही दुष्ट किंवा चातुर्यपूर्ण असो, स्वतःने केलेलं वाईट काम, एखाद्याला दिलेला दगा अखेरच्या श्वासापर्यंत हृदयावर एक भार बनून राहतो. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.